मी पायल आणि माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष असं स्वागत. तर चंद्रशेखर आझाद, नावातच क्रांती होती. भारतातल्या स्वातंत्र्य संग्रामात एक नाव ऐकलं की अजूनही अंगावर शहारे निर्माण होतात. ते नाव म्हणजे चंद्रशेखर आझाद. एकोणीसशे एकवीस मध्ये ते फक्त पंधरा वर्षाचे होते, पण पण देशप्रेम इतकं प्रखर होतं की ब्रिटिश कोर्टात त्यांना शिक्षा सुनावली आणि तेव्हा त्यांना त्यांचं नाव विचारलं, तेव्हा त्यांनी नाव सांगितलं. स्वतःचं नाव आझाद, वडिलांचं नाव स्वतंत्रता आणि राहण्याचं ठिकाण जेलखाना. आणि त्या दिवसापासून सगळ्यांनी त्यांना आझाद म्हणून ओळखायला सुरुवात केली. आझादचं आयुष्य आपल्याला शिकवतं की भीतीपलीकडे जाऊन जगायला शिका. आणि ही केवळ कथा म्हणजे एक इतिहास नाहीये, ही एक प्रेरणा आहे. आपणही आपलं नाव आपल्या कृतींनी मोठं करू शकतो. एवढंच सांगण्याचा तात्पर्य होता. हेच बोलेल आणि जय हिंद, जय भारत.